नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Shriram Kachre. आज तुम्हाला मी माझ्या शेतातली सरकी दाखवणार आहे. तुम्ही म्हणसान बाबा की सरकी काय पाहायचं काम आहे. तर मित्रांनो, हे जे संपूर्ण क्षेत्र तुम्ही पाहत असाल, हे क्षेत्र दाखवा, हे जे संपूर्ण क्षेत्र तुम्ही पाहता, हे संपूर्ण क्षेत्र 3.5 एकरचा हा प्लॉट आहे सरकीचा. तर मित्रांनो, यात विशेष म्हणजे काय आहे की यातमध्ये आपण 3 बाय 1 दादा लाड तंत्रज्ञानाने अर्धा प्लॉट विकसित करणार आहे. यातलं निम्म क्षेत्र हे पारंपरिक पद्धतीनं 4 बाय 1.25 फुटावर आपण लागवड केलेली आहे. तर यामध्ये तर ह्यासाठी की दादा लाड यांचं म्हणणं आहे की बाबा एकरी 20 क्विंटल, 14 क्विंटल, 16 क्विंटल असे ॲव्हरेज काढलेले आहे. तर हे खरंच येतं का, यासाठी आपण हे प्रयोग स्वतःच्या शेतामध्ये केलेला आहे. तर मित्रांनो, हे जे निम्म क्षेत्र आहे 4 बाय 1.25वर केलेलं आहे, जे आपण पारंपरिक पद्धतीनं करत आलो त्या पद्धतीनं करतो. आणि ही जमीन एकदम भारी आहे, यामध्ये सरकीची खूप वाढ होते, सरकी पूर्ण पॅक होते दोन्ही फाट्यामध्ये. तरी या क्षेत्रामध्ये आपण दादा लाड पद्धतीनं आपण 3 बाय 1वर सरकी लागवड केलेली आहे. बघू शकता तुम्ही, बरोबर 1 फूट आणि दोन ओळीतील अंतर हे 3 फूट केलेलं आहे आपण. तर मित्रांनो, यामध्ये कसं आहे, तुम्हाला सांगण्याचा उद्देश असा की दादा लाड यांचं म्हणणं आहे की बाबा एका एकरामध्ये 3 बाय 1वर लागवड केली तर 14,000 झाडं बसतात. एका सरकीला जर 20 बोंडं जरी लागले तर 14 क्विंटल कापूस होतो. आणि यासाठी आपल्याला काय करणं आहे की ज्यावेळेस या सरकीला ज्या गळ फांद्या येणार आहे त्या गळ फांद्या कट करायच्या आहे आणि एवढी एवढी हाईट झाली की मग शेंडा कट करायचा आहे. नंतर आपण ही सरकी काढून टाकू शकतो आणि दुसरा माल आपण हिवाळ्यामध्ये घेऊ शकतो. हे एवढं हे आहे की आणि आपण यासाठी व्हिडिओ तयार करत आहे की बाबा ह्या पारंपरिक पद्धतीतलं आणि हे दादा लाड यांचं ते तंत्रज्ञान आहे, यामध्ये आपल्याला किती फायदा होणार आहे, यासाठी आपण हा प्लॉट डेव्हलप करत आहे. तर मित्रांनो, याचा ॲव्हरेज बघण्यासाठी वेळोवेळी याच्या छाटणी करताना, कटिंग करताना आपण व्हिडिओ टाकणार आहे. त्यासाठी तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचा असेल तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे व्हिडिओ आहे तुम्हाला दिसतील. धन्यवाद.